तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार, मतदार, मतदार जनजागृतीसाठी बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं हे आयोजन सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ कोंबरे तसेच अतिसहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर स्वाती भोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली होती यावेळी स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नौदल अधिकारी विजय सरकटे उपस्थित होते त्यांच्या आधिपत्याखाली मतदारांना मतदानासाठी आव्हान करण्याकरिता तसेच प्रोत्साहित करण्यासाठी ड प्रभाग चित्र कार्यालय येथून ही रॅली निघाली होती नागरिकांमध्ये मतदानाचे या रॅलीमध्ये शाळा जनजागृती शिक्षक पोलीस अधिकारी कर्मचारी आणि बीट मार्शल यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला त्याचप्रमाणे एकशे बेचाळीस कल्याणपूर्व विधानसभा मतदारसंघ परिसरातील गावागावातील चौकात जाऊन मतदान करण्याविषयी घोषणा देण्यात आल्या आणि मतदान जनजागृती पर गीत वाजून मतदान करण्याबाबतचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आलाय या प्रसंगी स्विफ्ट टीमचे कर्मचारी समाधान मोरे विलास नंदनवार सर्जेश वेलेकर प्रणव देसाई आदिती पवार प्रियंका पडवळ प्रतीक्षा भोईर भारती डगळे उपस्थित होत्या ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज कल्याण जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ ले लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा फाय इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसी पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफी मिनिस्टरली फंडमध्ये पण आपण आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्डा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच शुन् दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूस ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडलास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद